मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यात शांतता रॅली सध्या सुरू आहे. बीडमध्ये होणाऱ्या शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. बीड शहरातील मुख्य रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता असून सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मुख्य रस्ते बंद असणार आहेत. त्यामुळे जिल्हा दंडाधिकारी बीड यांनी दिलेल्या निर्देशानुसार बीड शहरातील सर्व माध्यमांच्या प्राथमिक उच्च माध्यमिक शाळांना गुरुवारी एका दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली. आज
जरांगे पाटील यांची आज बीडमध्ये शांतता रॅली होणार आहे आणि त्या रॅलीच्या अनुषंगाने माझ्या पाठीमागे पाहतोय अशा पद्धतीने ही तयारी केली गेली. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठमोठे फ्लेक्स लावण्यात आलेले, त्याचबरोबर भगवे झेंड्यांनी जे हा पुतळ्याचा परिसर आहे तो अक्षरशः सजून गेलेला आहे. विशेष म्हणजे इथं बैठक व्यवस्थेसाठी आणि आलेल्या मराठा समाजांना दिसावं यासाठी स्क्रीनची देखील व्यवस्था करण्यात आली. जे स्टेज या ठिकाणी करण्यात आलेले स्टेज स्टेज देखील जवळपास बारा ते पंधरा फूट उंचीचं स्टेज आहे, ज्यावरून manoj jarange patil बोलणार आहेत. विशेष म्हणजे ही रॅली जी आहे ती रॅली बरोबर अकरा वाजता सुरू होणार आहे. बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीला सुरुवात होणार आहे. महा विशेषतः या बीडच्या रॅलीकडं महाराष्ट्राचं लक्ष लागले का तर या अगोदर देखील इशारा सभा जी झाली होती ती बीडमध्ये सभा झाली होती आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर ही रॅली अवघ्या काही तासामध्ये सुरू होते. माझ्यासोबत मराठा समन्वयक आहेत, काय सांगाल, कशी तयारी झाली, किती लोक येतील
मनोजदादा जरांगे पाटील हे पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघाले आहेत आणि त्याचाच भाग म्हणून बीड शहरामध्ये आज सकाळी अकरा वाजता मनोजदादा जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत बीडकर करणार आहेत. यामध्ये पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. पाण्याचे स्टॉल लावलेत, नाश्त्याचे स्टॉल लावले गेलेत, स्वयंसेवकाचे दीड दोन हजार स्वयंसेवक या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत. ॲम्ब्युलन्सची सेवा आहे, सगळ्या प्रकारची सेवा बीडकरांनी उपलब्ध करून दिली आहे. माझं बीड जिल्ह्यातील आणि सर्व नागरिक मराठा समाज बांधवाला एकच विनंती आहे, आपण मोठ्या संख्येनं या शांतता रॅलीमध्ये सहभागी व्हावं.
ज्यावेळेस पूर्ण मराठा समाज हा मुंबईला गेला होता त्यावेळेस सरकारचे प्रतिनिधी, मुख्यमंत्री आणि बाकीचे प्रतिनिधी यांनी सांगितलं होतं की तुमची सगळे सोयरीची अंमल अंमलबजावणी करू. आज जानेवारी आणि आज जून आहे, म्हणजे आज पाच ते सहा महिने झाले तरी सरकारने त्यावर काही ठोस पाऊल उचललेलं नाही.
आज त्या संदर्भात बोलतील का आज?
शंभर टक्के मनोज दादा हे सरकारला आज तेरा तारखेचा अल्टिमेट, आज बीडला अकरा तारीख आहे, म्हणजे आणखी दोन दिवस राहिलेत, सरकारची कुठली हालचाल दिसत नाही. शंभर टक्के मनोज दादा आज बीडच्या जाहीर सभेत आज अकरा तारखेला काहीतरी सरकारला इशारा देणार आहे.
आपण पाहतोय समन्वयकांनी विश्वास व्यक्त केला की बीडची सभा जी आहे ती ऐतिहासिक होईल आणि या सभेच्या अनुषंगाने जी तयारी आहे ती पूर्णतः तयारी करण्यात आलेली. माझ्या पाठीमागीलच्या दिशेला आपल्याला पाहता येईल की इथं हा मुख्य बीड शहरातला रस्ता आहे आणि याच रस्त्यावरती म्हणजे चारी बाजूने चौकामध्ये चारी बाजूनं तशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आलेली, स्क्रीन देखील लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं ही जी अभूतपूर्व रॅली आहे ती रॅली यशस्वी करण्याच्या अनुषंगाने इथं मराठा समा समन्वयक आणि मराठा समाज यांनी स्वयंसेवकाच्या माध्यमातून पूर्ण याचं जे नियोजन आहे ते केलेलं आहे, काटेकोर पद्धतीने नियोजन केलेलं आहे. अवघे काही तास उरलेले आहेत, त्यामुळं नेमकी बीडची रॅली कशा पद्धतीने असेल आणि या रॅलीच्या माध्यमातून manoj jarange patil काय सरकारला इशारा देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, News eighteen Lokmat, Beed.